बघितलं अजून डुग्या मावचा झटका कसा चालू आहे. तिकडे रडा ना तर तिकडे काय व्हा तुमचं तुम्ही, नाही तर सलाईन लावा.
इंजेक्शन सोडलं ना पोटाचं दुखायला दुखायला.
हा, आणि आम्हाला घेणं देणं नाही त्याचं, हा नाही मॅडम?
थोडं आता, थोडंच राहिलंय, 2च मिनिटं.
हो का? माझं मी पोटोबा मग इटोबा, माझं मी नारळ संपवायचं काम आहे.
माहिती का, लय रडलं ना पोट दुखतं रडल्यावर.
दे दे तुझ्या नावानं बिस्किट येऊ दे, खारं येऊ दे, काय पण येऊ दे, हे तर मी तयार आहे बघ समजा. बघ बरं माझी तब्येत कशी झाली.
थोडं बरं, आपण थोडं थोडं.
हा, माया थोडी खराब वाटली की मी असं झटका आणते.
हा
हा, मी सुट्टी देत नाही.
फुगलाय ना, फुगलाय फुगलाय थोडं.
छान छान छान.
हा हो का, मी अशी गुटू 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 पाणी वडते आणि संपवते.
काय ताय फुगलाय थोडं.
तीच ते आऊट गेली असेल सुई
सांगा, विचारा बरं. पण ते म्हणलं की दुकान पोटाचं इंजेक्शन आहे, दुकान म्हणलं थोड्या वेळात.
थोडं झोप की खाली, खाली झोप ना तू थोडं, म्हणजे सलाईन जाईल.
राधू तसलं इंजेक्शन असतं ते पोटा दुखाय राहण्यासाठी होत असतं चुनचुन.
दुपारी पण सोडलं.
नको लय हे करू,
राहतं ते थोडं.
दादू खाली झोप नाही.
नको हे करू.
झोपतो, लय वेळ झालं बसले, झालं थोडंच राहिलं, थोडं 2च मिनिटात संपत. संपत आहे, तू नको बघू त्याला.
हा झोप झोप खाली झोप.
झोप झोप खाली झोप.
टावेल कुठं? थोडं हात नको लावू सुईवर, हात नको. नाही राधू, मग दुखायचं कसं राहतं सांग बरं.
बघ आता, बघा बरं ती पटापटा पडायला लागली की नाही झोपल्यावर, तिला त्रास होत असेल.
आणि तिला बघायला आपल्या मधने मॅडम आणल्या त्या, बघितल्या का?
हम्म.
अरे ती तिकडं पेशंट उपाशी मरून नाही तर काय हो. असलं रोज एक एक जर पडलं ना ॲडमिट तर माझं कसलं चंगल का.
झोपलं थोडा.
तू नुसतं तोंडाकडे बघ, तुझ्या नावाने आणलंय ती.
सलाईन जाते मग.
हा.
पण समजा मी बघ कसा झटका चालू हो माझा हो. ए ए डुग्या, हा संपवला
अगं बास की, अगं तिने गलास संपवलं.
अर्धा अर्धा.
संपवला.
अर्धच केलं की
बरं असू दे, आपण सांगू आणखीन आणखी.
अय अय
दुर्ग्या.
तिचं मन भरलं का? केलं का पोट भरून?
अय डुग्या,
तिला थोडंच बास, कारण मी आताच इंजेक्शन सोडलंय.
ती बास म्हणली, बास म्हणली की मी हे केलं. मला पेन तिथं त्यांनी मागितलं.
तिकडं बघ किती आलं.
ती हालत नाही, संपवलं.
खतमच.
हे असलं असतं मग
तिला आवडलं.
खाली झोप खाली.
तिला.
काय. मेडिकलमध्ये आलोय आता, इथनं औषधं घेतले ते राधूचे, हे बॉटल वगैरे इंजेक्शन आहे ते एवढे. फायनली ॲडमिट केलं आहे इथं. औषध गोळ्या. काय झालं होतं तिला?
तिला जवळजवळ 20-25 मिनटं ठसका लागला, खोकला आला, मग सलाईन इंजेक्शन सोडले ना.
ठसका लागला, ठसका काय थांबत नव्हता. हां
मग ते सिस्टर म्हणली तिला पाणी नाही पोटात काय नाही, म्हणून तसं होतं. पाणी दिलं ते पण बाहेर पडलं, म्हणून आता झोपते.
होय.
लय अडवणी करत होते.
काय झालंय काय की मागं साडेसाती लागली काय, सारखं काय ना काय चालूच आहे.
ते काय म्हणते उलटी करते, गोळी पण पडली बाहेर.
रात्री नीट होते, अचानक पहाटेपासूनच जुलाबन कोरड्यान उलट्यान हे ते.
पहाटेपासून कोरड्या उलट्या करत, काय खाल्लं पण नाही.
हो आता केलंय बघा ॲडमिट.
हाय मी बाहेर. मित्रांनो, आता राधूला घरी आणलं होतं, कारण की संध्याकाळची सलाईन वेगळी. मग आपलं घर जवळ असल्यामुळं घरी आरामाला जाऊ शकतो. हे बघितलं का, सुई वगैरे हे ते लावलेले आहेत.
फोन कोणाचा आला? व्हिडिओ कट आहे का?
आणि आता पण तिला उचमळ झालं, उलट्या हे झाल्यात, आता तिला सलाईन लावायला घेऊन जायचं आहे आता.
दुर्गा गं, अहो तिला लय वेळ झाला येड्याने होतं, मी तसंच तिला नादी लावले. आता 6 वाजायला टाइम आहे, आताशी 5:15 वाजले.
जाऊ जाऊ आता आपण.
भात टाकलाय ते एकच टाइम जेवली या.
हां, काय काय
दुपारी 1 वाजता वरण भात खाल्ला, त्याचा काय नाही, फक्त लिंबू सरबत पिले आला, ते पण भात आणि सरबत पिले सगळं पडलं. तिथं दुखायला लागलं म्हणलं आता.
आताड्या सूजपूज आली 100%, त्याशिवाय असं करत नाही ते कधीच.
ते काय म्हणलं आता डॉक्टरला विचारा बरं आलो का काय म्हणतात बघा डॉक्टर.
जाऊ ना, 6ला बोलवलंच आहे.
नाही विचारा ना फोन करून तरी.
बरं बरं.
भात टाकला शिजाय पण ते नकोच म्हणते खायला.
तर संध्याकाळ आपण राधूला ॲडमिट केलं आणि दुग्या मावा आई पैसे होता, लय रडत होता, तर मी घेऊन आलो. आणि इकडं आपले सर्वांचे लाडके आपले दीपक सर ॲक्टर्स ते पण आलेत भेटायला. तर ह्या हॉस्पिटलमध्ये बघा इकडं या मेडिकलमध्ये आपलं फॅन आहेत आणि डॉक्टर पण. तर चला बघू आता लाईव्हमध्ये राधू काय करते. अयो, ह्या दवाखान्यात लय जण ॲडमिट होते रे बाबा.
भेटला का गोळ्या?
अयो, कोण कोण आहे ती इथं?
होय गोळ्या भेटल्या.
हां, राणे हेन पूजा आणि कधी आला?
हाय हाय दुर्गा.
आलो की बाबा नारळ पाणी घेऊन.
नारळ पाणी घेऊन आले.
नारळ पाणी घेऊन आलं.
हा धर.
पोरीला पोटात त्यांच्याकडे द्या.
हो बघ दीदीला बरं आहे का बघ बघ.
मी ओढेन तिला गोळ्या चारू द्या पहिला.
धरा.
डिंगड नकड दुर्गड तशी
धक्कणांग नक्कणांग धक्कणांग नक्कणांग.
दुर्गा.
बरं आहे का राधू, बरं आहे का?
पोटात दुखतंय.
काय सांगितलं डॉक्टरने?
औषध गोळ्या द्या म्हणतात आता आणखी.
हा का,
हे काही भेटा ना, दुसऱ्या मेडिकलमध्ये लावल्या आला.
आणायचं आहे का? बरं
आणलंय त्यांनी, 10 मिनिटांनी येते म्हणून.
बरं.
गोळ्या दे की.
हे बघ अशी करते, दम टाकते माणसं बघितलं की.
अहो किती वेळ झाला ना तुम्हाला? अर्धा तास झाला, तिला फरक पडेल.
झालं शूट सर? झालं ना, ओके.
रात उठ गोळ्या.
सरांची ऍक्टिंग लईच भारी असते.
हो, सरांची ॲक्टिंग एक नंबर आहे. आता सलाईन काढलंय बघा इकडे बघितलं का राधूचं?
ही पोरा इकडे ये तुम्ही.
किती सलाईन आहे का ही?
हे आल्यापासून तिसरं आहे.
तिसरं आहे का?
चौथं.
5, 2, छोट्या दोन, दुपारच्या चार, ह्या चार, 8 झाल्या दिवसाच्या.
हां होय. हां, आणि इकडं बघितलं का? हो का, इकडं कोण आलं या? होय मॅडम. मम्मी का तशी करते? जा वरून आण मम्मीला. एवढं राहिले बघा, आता होईन. आता सोडलंय, घरी जायचंय.
खायला देऊ नका तिला.
आता त्यांनी नारळ पाणी.
खायला देऊ नका. लिक्विड फक्त डाळ भात किंवा असं काय
हां, काय होतंय सांग राधो. अजून फिरसे एकदा सलाईन लावलं बघा. आता पोटा दुखायला लागला, आता सोडायचं होता तवर तर तुझं काय मध्ये मध्ये करते तो बारकं टेचका सलाईन लावलं, पोटात दुखाय
ते तशीच कर.
पोट
थांबायचं.
पोटात सलाईन इंजेक्शन होत.
संपलं काय काढायचं.
कळतंय कळतंय तुमच्या दोघांना काय?
संपलं की.
बंद करा बरं, बंद कर बरं, बंद कर बरं.
उगाच नाही थांबले दिवसभर.
तेव्हा ते उगाच दिवसभर नाही थांबलं.
उगाच नाही थांबले दिवसभर, मीच आहे, तुम्ही घरी नव्हता.
वर वर बंद करायचं.
तू काय दाखते?
हेच असतंय बट तुम्ही गप्प, तुम्ही येड्यात काढताय.
तुमच्या
जावा त्यांना बोलवा.
तुमच्या
जावा बोलव दादा.
जावा.
दोघांच्या हातात दवाखाना देवा नाही तर सिस्टर तुम्ही हे करून टाकणार चिरफाड ऑपरेशन करसान का एखाद्याचा?
जावा तिकडं. जावा की बोलवा.
हो भाऊजी, बसा की आले का.
हे म्हणे कसं फाडायचं आणि बाया मी कसं
तुम्हाला काय?
हो, त्या पुरीला हे करा.
फाडू काय? <laughs> काय नाही डॉक्टर निवांत.
आहे की थोडे, कशाला बंद करा.
संपलं की.
हे काय येईल ॲडमिटन रातचं दुखायला लागलं पोटात हे.
संपलं सगळं.
मित्रांनो आता हॉस्पिटलमधनं इथं आलोय आईकड.
नाही घेतलं, नाही घेतलं.
आता इथं आईची गाठी घेतली, आता निघालो. बराच टायमिंग झाला. आई म्हणते जेवण करून जा. नको जेवायला.
जेवा की जेवायला.
नाही जेवायला स्वयंपाक केला.
जेवा की.
बरं येतो महागारी.
माघारी कशाला आता? एकदा घरी गेला परत माघारी.
जेवायचंय तुला?
मला होतंय
मग माघारी येतो मी.
माग नसतं माघारी ना तर बांधून येतो डबा.
ये.
देऊ का भाकरी?
हा तिथे गेला.
हा चल बाय.
जबान जा जा. भाजी आहे कालवण
काय झालं, काय झालं तुला?
मला पण ते जेवाय जेवला का?
आहे. नाही मी कुठे जेवली, तुम्ही यायचं आहे म्हणलं मी बी जेवली नाही.
चला की.
बरं वाटतंय बाबी आता?
चला की मग.
हिला काकाला भेटायचं होतं दवाखान्यात, म्हणायचं काका काका करत.
अहो
पाच सहा वेळा म्हणली काका.
ते बी आताच आलाय, कुठे गेलता कोण तो.
हा हा
इंजेक्शन सोडलं होतं का? म्हणायची मला सगळीच पाहिजे जवळ. ते इंजेक्शन दुखतं ना, जवळ ते इंजेक्शन सलाईन म्हणलं संपत नाही तर ते रडत होते.
हलू द्या ना पोरगी, जाऊ का?
मग काका म्हणायला लागली सकाळी, म्हणते आत्या उद्या ये बर का बहीण आहे उद्या ये. हिरबळ आत्याला म्हणते उद्या यायचं.
म्हणून तिला इकडं आणलंय. पांडूची गाठ घेतली, आता चाललो आता. चला.
तिला खायला नाही द्यायला लावलं.
सकाळी आला तो दावा झोपली होती.
संध्याकाळचे मित्रांनो आता वाजलेत किती? 11 वाजून म्हणजे 23 मिनटं.
काय 10 वाजलेला, आपण 10 वाजता येतो आला, एक तास झाला.
आता 11:30. तिला मेडिकलवर नका ही एक आणलंय आणि दोन नारळ पाणी घेऊन आता आलोय मी, माहिती आहे का. आणि डुगे माव झोपलाय आणि तिला बघायला आपल्या मधने मॅडम आणल्या त्या, बघितल्या का?
इतका वेळ झाला असला.
मिस्टर कुठे आहेत?
पलीकडे इथे.
तुम्हाला कोणी सांगितलं हिला बरं नाही?
बघितलं ना व्हिडिओ.
व्हिडिओ बघितला का?
आपण आलो नाही
सकाळी मला दिदी भेटली होती दुपारी, तिकडून येत होती, गाठ पडली. म्हणलं का गं दिदी, म्हणले कुठे आहे काय? म्हणलं अगं राधाला बरं नाही, चालू आहे तिकडं, लय घाई घाईत मी पण होतो. ओके आहेत पलीकडं मिस्टर बसले तर पाच तिला. हां इकडं डुग्या माऊ झोपलाय बघा निवांत. आणि सकाळ झाली, इकडं राधू झोपली.
हिला आता दुसऱ्या दवाखान्यात न्यायचंय. शाळेचे बस आलते. स्कूल काकाला सांगितलं की तिला बरं नाही. मॅडमला पण मेसेज टाकला, 2-4 दिवस येणार नाही म्हणून. चला लागला.
उठा की तिला आंघोळ घालते.
चल राधू, उठा राधू, आपल्याला दुसऱ्या हॉस्पिटलला जायचं आता.
हे फाडावं लागन, हे लांबत नाही. होय, हे फाडावं लागन, लांबत नाही.
राधू चल लवकर. राहू दे ते तसंच अंगात.
मग काय तसलेच कपडे असतात ते, काय नाही मस्त आहेत की कपडे. परत टिप टाकताय नाही तर थोडं उसवावं लागेल.
बरं ठीक आहे, करा.
रात उठ, 8:30 वाजल्या, 9 वाजता जायचं.
चला, ऍडमिट व्हायचंय दुसऱ्या दवाखान्यात.
चल उठ, चल तुला थोडाशा आंघोळ घालते मी.